जय जय श्री स्वामी समर्थ. प्रिय भक्तांनो, आजचा हा श्री स्वामी समर्थांचा संदेश तुमच्यासाठी आहे. हा संदेश ऐकताना मन शांत करा, डोळे बंद करा आणि मनोमन स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करा. बाळा, तू खूप काळ चिंता करत आहेस. मनात अनेक प्रश्न आहेत, अनेक शंका आहेत. कधी कधी वाटतं हे दुःख कधी संपेल, आयुष्यात आनंद कधी येईल. पण बाळा, स्वामी तुला सांगत आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या डोळ्यातले अश्रू मला दिसतात, तुझ्या मनातली वेदना मला कळते. तू एकटा नाहीस. बाळा, तुझ्या आयुष्यात जी संकटं येत आहेत ती शिक्षा नाहीत, ती तुझी परीक्षा आहे. सोनं जसं आगीत तापवलं जातं, तसं भक्ताचं मन संकटात घडवलं जातं. आज अंधार वाटतोय म्हणून घाबरू नकोस. हा अंधार कायमचा नाही, उजेड नक्की येणार आहे. फक्त धीर धर आणि विश्वास ठेव. बाळा, माझी माया तुझ्यावर आईसारखी आहे. आई जशी मुलाच्या वेदना शब्दांशिवाय ओळखते, तसंच माझं आहे. तू न सांगताही तुझं दुःख मला कळतं. रात्री झोप लागत नाही तेव्हा, मन अस्वस्थ असतं तेव्हा, कोणाशी बोलावं असं वाटत नाही तेव्हा मी तुझ्याच जवळ असतो. तू मला हाक मार, मी तिथेच आहे. बाळा, तुला वाटतं मी उशीर करतोय, पण लक्षात ठेव, स्वामी कधीच अन्याय करत नाही. तुझ्यासाठी योग्य वेळ, योग्य मार्ग आणि योग्य उत्तर आधीच ठरलेलं आहे. तुला जे हवं आहे ते नक्की मिळेल, पण थोडा संयम ठेव. वेळ लागतो, पण न्याय नक्की होतो. बाळा, जेव्हा मन खूप जड होईल, जेव्हा वाटेल आता काहीच उरलं नाही, तेव्हा फक्त एकच शब्द बोल, श्री स्वामी समर्थ. या नावात अपार शक्ती आहे, या नावात संरक्षण आहे, या नावात समाधान आहे. दररोज थोडा वेळ माझं नाव घे, मन शांत होईल, मार्ग आपोआप सापडेल. बाळा, जे तुझ्या आयुष्यातून गेलं आहे ते परत मागू नकोस. काही गोष्टी, काही माणसं, काही नातेसंबंध तुझ्यासाठी नव्हते म्हणून ते दूर गेले. जे गेलं ते गेलं म्हणून मन दुखावू नकोस, कारण जे येणार आहे ते यापेक्षा खूप सुंदर आहे. स्वामी तुझ्यासाठी नेहमीच उत्तमच ठेवतो. बाळा, तुझं भविष्य माझ्या हातात आहे. जोपर्यंत तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तोपर्यंत कोणतीही शक्ती तुला तोडू शकत नाही.
आज थोडं थांबावं लागेल, थोडं सहन करावं लागेल, पण उद्या नक्की तुझाच असेल. बाळा, हा संदेश इथे संपतो, पण माझं संरक्षण कधीच संपत नाही. तुझ्या प्रत्येक पावलावर माझा हात आहे. फक्त श्रद्धा ठेव, संयम ठेव आणि नामस्मरण करत राहा. मी सदैव तुझ्यासोबत आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.